नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत यकृत म्हणजेच लिव्हर याविषयी काही तक्रारी असतील किंवा लिव्हरवर जर सूज आली असेल, फॅट वाढला असेल तर या लिव्हरच्या सर्व तक्रारी, सर्व त्रास व फॅटी लिव्हरपासून देखील सुटका करून देणारा असा घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. आपल्या शरीराच्या विविध क्रिया जसे साखरेच्या स्वरूपात ऊर्जा साठविणे, जीवनसत्वे, लोह, क्षार यांचा साठा करणे अशी कामे आपले यकृत पार पाडत असतो. तसेच आपल्या शरीरातील निकामी झालेल्या लाल रक्तपेशी ज्या आहेत यावर प्रक्रिया करणे व आतड्यांच्या माध्यमातून शरीरात प्रवेश करणारे जे जंतू आहेत हे नष्ट करून शरीर स्वच्छ ठेवण्याचे काम यकृत करत असते. आणि म्हणूनच यकृत हा आपल्या मानवी शरीरातील एक महत्त्वपूर्ण भाग आहे, ज्यामुळे चयापचन क्रिया, रोगप्रतिकारक शक्ती, पचन, डिटॉक्सिफिकेशन तसेच व्हिटॅमिन स्टोरेज यासह बरेच छोटे छोटे कार्य यकृत आपल्या शरीराचे करत असते. आणि म्हणूनच यकृत हे स्वच्छ आणि सुंदर असेल तर आपल्या शरीराला वेगवेगळे आजार होणार नाहीत. आणि यकृतात जर बिघाड झाला तर यामुळे सर्वात प्रथम म्हणजे मळमळ होणे, उलटी होणे, ओटीपोटात सूज येणे, खाज सुटणे, झोपेचा अभाव, पायांना सूज येणे, चयापचन क्रिया बिघडणे, पोट अस्वच्छ राहणे व यकृतावर सूज येऊन आपल्याला बरेच त्रास होतात. तर हे त्रास होऊ नये व आपले लिव्हर देखील मजबूत व सुंदर राहावे व काही बिघाड झाले असेल तर ते बरे व्हावे यासाठी एक लिंबू घेऊन याचे प्रथम रस तयार करा. याप्रमाणे अर्ध्या लिंबूचे रस तयार करून कोरफड घ्यायचे आहे. यासाठी ताज्या कोरफडचा वापर करा. तर अगदी एक छोटासा कोरफडचा तुकडा, याचे जे साईडचे काटे आहेत हे काढून घ्या व मधील जो गर आहे हा आपल्याला यासाठी घ्यायचा आहे. याप्रमाणे याचे जे गर आहे हे काढून घ्या आणि हे जे गर आहे हे मिक्सरमध्ये पाणी न टाकता वाटून घ्यायचे आहे. याप्रमाणे हे जे जेल आहे हे दोन चमचे जेल यामध्ये टाकायचे आहे. आणि एक छोटासा आल्याचा तुकडा घेऊन याप्रमाणे स्वच्छ धुवून याची साल काढून घ्या. याप्रमाणे हे आले जे आहे हे एका वाटीमध्ये मी इथे बारीक किसून घेतले आहे. तुम्ही हे कुटून देखील घेऊ शकतात.
व याचे रस प्रथम एका वाटीत काढून घ्या. यात पाणी न टाकता याचे रस काढायचे आहे, म्हणजे आपल्याला आल्याचे अगदी प्युअर असे रस तयार होऊन मिळायला हवे. आणि यामध्ये फक्त एक चमचा भरून आल्याचे रस टाकायचे आहे व याप्रमाणे हे छान मिक्स करून घ्या. व तयार झालेले जे मिश्रण आहे हे मिश्रण ज्या व्यक्तींना यकृताच्या समस्या आहेत, यकृतात बिघाड आहे, फॅटी लिव्हरचा त्रास आहे किंवा चयापचन व्यवस्थित होत नाही, अशा व्यक्तींनी दररोज सकाळी उपाशीपोटी जे प्रमाण मी दाखवले आहे त्याप्रमाणे तयार करून प्रथम एक ग्लास भरून पाणी प्या. यानंतर लगेचच हे पिऊन घ्यायचे आहे, परंतु हे ताजे तयार करून संपूर्ण मिश्रण पिऊन घ्यायचे आहे. आणि हे पिल्यानंतर लगेच कुठलाही पदार्थ देखील खाऊ नये व पाणी देखील पिऊ नये. अर्धा ते एका तासानंतर तुम्ही जे रोजचे रुटीन आहे ते करू शकतात. आणि आपल्याला हे कंटिन्यू एक महिना करायचे आहे. यामुळे आपल्या यकृताचे जे आजार आहेत हे सहजतेने निघून जातील आणि छोट्या मोठ्या समस्या तर चुटकीसरशी गायब होतील. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. आणि उपाय रामबाण असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, तर फायदा पूर्णपणे होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.